शहीद जवान गलंडे यांच्या कुटुंबियांनी शासनाने दिलेली जमीन घ्यावी, ग्रामस्थांची विनंती. जाशी तालुका माण येथील वीर जवान चंद्रकांत शंकर गलंडे हे जम्मू काश्मीरमध्ये सैन्य दलात कर्तव्य बजावताना शहीद झाले होते. त्यांच्या पश्चात त्यांच्या वीर पत्नी निशा चंद्रकांत गलंडे यांनी शासनाकडे उपजाऊ जमिनीची मागणी केली होती. त्यानुसार त्यांना मायणी येथे दोन एकर तसेच राणंद येथे तीन एकर जमीन शासनाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे. त्यानुसार त्यांनी भूमी अभिलेख व कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधत संबंधित जागेची मोजणी केली. याबाबत राणंद गावचे विद्यमान सरपंच अमोल गुजर यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांनी अकराशे बासष्ट व अकराशे सत्तावन्न या दोन गटांमध्ये अतिक्रमण केलेलं असून त्यांना अकरा एकसष्ट या गटामधील एकूण नऊ एकर मुलकी दिलेली तीन एकर एवढी जागा त्यांनी मोजून घ्यावी. शासनाने त्यांना दिलेली जागा मोजून घ्यावी. इतर भागात त्यांनी अतिक्रमण करू नये. वेळप्रसंगी वीरपत्नी निशा गलंडे यांना जागा देताना तडजोड करावयाची झाल्यास गावठाणची जमीनही त्यांना देण्यास ग्रामपंचायत तथा ग्रामस्थांची हरकत नसल्याची माहितीही अमोल गुजर यांनी यावेळी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. भूमी अभिलेखचे अधिकारी व इतर अधिकाऱ्यांनी संगनमताने जागेवर स्थळ पाहणी करून किंवा कोरोना महामारीच्या काळात ऑफिसमध्ये बसून कशी मोजणी केली याबाबत आम्हाला थांगपत्ता नाही, असंही गुजर यांनी म्हटलंय. दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी भूमी अभिलेखचे अधिकारी विशाल माने हे या ठिकाणी येऊन त्यांनी संबंधितांना जागा मोजून दिली. त्यानंतर त्यांनी खांब रोवून ग्रामपंचायतच्या मालकीच्या असलेल्या क्रीडांगणाच्या जागेत म्हणजेच अकराशे बासष्ट या गटात खांब रोवले आहेत. त्याचप्रकारे पूर्वापार राहत आलेल्या लोकांच्या रहिवासी वस्तीमध्येही म्हणजे अकरा सत्तावन्न या गटातही त्यांनी खांब रोवत आपली जागा सुनिश्चित केलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशामध्ये अतिक्रमण, ओढा, नाला, विद्युत, उच्च दाब या प्रकारे काहीही नसल्याचं सिद्ध करत जागा मोजणी करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे त्यांना जागा मोजून देण्यास ग्रामपंचायतीचे कोणतेही हरकत नसल्याचं अमोल गुजर यांनी पत्रकारांशी संवाद साधताना म्हटलंय.
नमस्ते, मी अमोल दत्तात्रय गुजर, ग्रामपंचायत सरपंच राणंद. श्री चंद्रकांत शंकर गलंडे हे भारतीय सैन्यात कार्यरत असताना शहीद झाले असून त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी निशा चंद्रकांत गलंडे वीरपत्नी यांना सातारा जिल्हाधिकारी सातारा यांच्या आदेशाने पाच एकर पाच एकर क्षेत्र कृषी प्रयोजनासाठी देण्यात आले आहे. त्यापैकी दोन एकर क्षेत्र मायणी या ठिकाणी देण्यात आलेले आहे व राणंद या गावी राणंद ग्रामपंचायती क्रीडांगण अकरा बासष्ट व ग्रामपंचायत कट सरकारी बिनआकारी पड असणारे अकरा सत्तावन्न या गटाला लागून असणारा व या गटाच्या मध्ये असणारा गट नंबर अकरा एकसष्ट मुलकी पड नऊ एकर, त्यापैकी तीन एकर क्षेत्र त्यांना प्रदान करण्यात आलेले आहे. मात्र अधिकारी व भूमी अभिलेख कार्यालयाचे अधिकारी व इतर अधिकारी यांनी जाग्यावर स्थळपाणी करून स्थळपाणी करून किंवा कोरोना महामारीच्या काळात ऑफिसमध्ये बसून कसं वितरित केले याचा आम्हाला थांगपत्ता नाही. त्यांना जे क्षेत्र दिलेलं आहे ते क्षेत्र दिनांक दहा एक दोन हजार चोवीस रोजी मोजून देण्यासाठी भू भूमी अभिलेख कार्यालयाचे कर्मचारी विशाल माने आले होते. त्यांनी ते क्षेत्र मोजून दिलेले आहे. मोजून दिल्यानंतर त्यांनी डाम रवलेले आहेत. ते डाम डाम रवलेले ग्रामपंचायत मालकीचे क्रीडांगण क्रीडांगण अकरा बासष्ट एक्क्याऐंशी आर आहे त्या क्षेत्रामध्ये व ग्रामपंचायतीकडे असणारा अकरा सत्तावन्न या क्षेत्रामध्ये आलेले दिसून येत आहे. तरी शासनाने जो आदेश केलेला आहे त्या आदेशामध्ये अतिक्रमण, ओढा, नाला, विद्युत दाब हे सोडून क्षेत्र दिलेले दिसून येत आहे. तरी जिल्हाधिकाऱ्याच्या आदेशाप्रमाणे त्यांना योग्य अकरा एकसष्ट मधील क्षेत्र देण्यास ग्रामपंचायतची काही हरकत नाही. त्याचबरोबर त्यांना जर ग्रामपंचायतचं गावाचं काही नुकसान होत असेल तर ग्रामपंचायत मालकीचे क्षेत्र आम्ही तडजोड करून देण्यास तयार आहे. त्याप्रमाणे त्यांनी क्षेत्र घ्यावं अशी सर्व ग्रामस्थांची व ग्रामपंचायतची त्यांना विनंती आहे.
Apala Awaaz news network, Eknath Waghmode, Dahiwadi.